विद्यार्थ्यांनो, तुमच्यापैकी प्रत्येकाला असं वाटत असतं की माझं रिपोर्ट कार्ड जे आहे ना त्याच्यामध्ये सगळे नाईंटी डिजिटमध्ये मला मार्क्स मिळावेत. विशेषतः नववी आणि दहावीच्या मुलांना तर नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, चौऱ्याण्णव असे मार्क्स मिळाले तर त्यांचा चेहरा आनंदाने हरखून जाईल. पण होतं काय की ज्यावेळेला आपण अभ्यास करायला जातो, अभ्यास करत असतो करत असतो, पण बहुतेक वेळा आपण आधी जे वाचलेलं असतं ते आपण विसरून जातो. ज्याला मराठीमध्ये असं म्हणतात की पुढचं पाठ आणि मागचं सपाट. आणि मग आपल्याला असं वाटतं की आता परीक्षा जवळ आली, मागे जो काही अभ्यास केला तो माझ्या लक्षात नाही आहे, आता माझं कसं होणार, भीती वाटायला लागते. मग आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणतीही गोष्ट ही वेळेवर करून चालत नाही. त्याच्यासाठी पूर्वनियोजन करावं लागतं, तयारी करावी लागते, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते. पण जर तुम्हाला खरोखरच नव्वदच्या श्रेणीमध्ये सगळ्या विषयात मार्क हवे असतील किंवा नाईंटी डिजिटमध्ये जर तुम्हाला तुमचं रिपोर्ट कार्ड हवं असेल तर परीक्षेच्या आधीपासून तयारी करताना कोणती एक युक्ती वापरता येईल ती युक्ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ज्यावेळेला पुस्तक वाचायला घेता त्यावेळेला ते पान वाचता आणि पुढचं पान वाचता आणि संपूर्ण धडा वाचून झाला की प्रश्नांची उत्तरं लिहून काढता आणि पाठ करता. याऐवजी हा एक प्रयोग करून पहा. तुम्ही जे पान वाचता त्याच्यामध्ये समजा दोन पॅरेग्राफ आहेत, तीन पॅरेग्राफ आहेत, तर प्रत्येक पॅरेग्राफ वाचून झाल्यानंतर त्या पॅरेग्राफची समरी म्हणजे त्या पॅरेग्राफमध्ये काय सांगितलं आहे किंवा त्याचा सारांश काय आहे त्या पॅरेग्राफचा, तो फक्त एका ओळीत लिहून तो कागद त्या ठिकाणी ठेवा. समजा एका एका पानावरती तीन पॅरेग्राफ असतील तर तीन वाक्य, पहिल्या पॅरेग्राफमध्ये हे सांगितलेलं आहे, दुसऱ्यामध्ये हे आणि तिसऱ्यामध्ये हे, म्हणजे तुमच्या प्रत्येक पानाला एक जोडून पान तुम्हाला ठेवता येईल आणि त्या पॅरेग्राफमध्ये काय महत्त्वाचं सांगितलं आहे, त्या पॅरेग्राफचा सारांश काय हा जर तुम्हाला न पाहता लिहिता आला तर तुम्हाला खऱ्या अर्थाने ते कळलेलं आहे, ते समजलेलं आहे. आणि जर तुम्हाला ह्या पॅरेग्राफचा सारांश एका ओळीत लिहिता आला नाही तर पुन्हा तो पॅरेग्राफ वाचणं आवश्यक आहे, कारण त्याचा अर्थ तुम्हाला त्या पॅरेग्राफमध्ये जो काही अभ्यास सांगितलेला आहे तो कळलेला नाही आहे. जर तुम्ही प्रत्येक धडा वाचत असताना त्या पॅरेग्राफनुसार, त्या पानानुसार त्याचं एका वाक्यात फक्त सारांश लिहिलं तर तुम्हाला निश्चितपणे एक खात्री वाटेल की हो, या पानावरचे ह्या तिन्ही पॅरेग्राफमध्ये ही तीन वाक्य किंवा हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. तेव्हा अशी युक्ती जर तुम्ही वापरलीत तर तुमची रिटेन्शन पॉवर आणि रिकॉल पाव पॉवर म्हणजे स्मरणशक्ती किंवा आठवणं हे अधिकाधिक वाढत जातं, भीती वाटत नाही. कारण समजा चार पानांचा धडा असेल आणि त्याला समजा प्रत्येकी तीन तीन धरले तर बारा पॅरेग्राफ असतील, तर बारा ओळीमध्ये तुमचा संपूर्ण धडा तुम्हाला स्वतःला समजावून सांगता येतो. तेव्हा नववी आणि दहावीच्या मुलांनो, तुमचं जर हे स्वप्न असेल की आपलं मार्कशीट हे नाईंटी डिजिटमध्ये असावं, तर जरूर प्रत्येक पॅरेग्राफ वाचल्यानंतर एका ओळीत त्या पॅरेग्राफचा सारांश, असं प्रत्येक पानावरती तीन पॅरेग्राफ असले तर तीन ओळींचं एक कागद किंवा एक पान त्याच्यामध्ये ठेवा. बघा ही युक्ती किती खूप उपयोगाची आणि खूप यशदायी अशी ठरते. धन्यवाद.